नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात ना जानकी बिचारी लाईट लावून अभ्यास करत असते आणि खडूस काकू तिथे येते आणि हे बिल, लाईटचे बिल कोण भरणार म्हणून ती लाईट बंद करते आणि तिला म्हणते खिडकीत जा, ती खिडकीत ना बाहेरच्या लाईटचा उजेड येतोय, तिथे बसून अभ्यास कर आणि शांतपणे अभ्यास करायचा, आम्हाला डिस्टर्ब झालं नाही पाहिजे. बिचारी जानकी बस ते खिडकीवर अभ्यास करत. तेवढ्यात तिच्यावर एक विमान येऊन पडतं कागदाचं आणि ती उडून बघते, त्या चिठ्ठी असते, म्हणजे एक प्रकारचं लव्ह लेटर असतं आणि ते पाठवलं असतं मकरंदने. मग ती बघते, बाहेर कोणी दिसत नाही, बाहेरून बघते, तिला दिसतात ऋषिकेश आणि सारंग. ॲक्च्युली झालं काय असतं, ऋषिकेश सारंग ते दो त्याचे दोन मित्र असतात, त्यांच्यासोबत येऊन कॅरम खेळत असतात. ते दोघे मित्र दरोडे असतात. तर हिला काय वाटतं, हे दारू बिरू पिऊन ते धिंगाणा घालतात, पोरींना छेडताय, म्हणून ती ऋषिकेशला डायरेक्टच धमकी देते की मी पोलिसात जाईल आणि बघा पुढे काय होईल ते, तुम्हाला कळत नाही का तुम्ही एका मुलीला छेडताय. मात्र ऋषिकेश म्हणतो बस आता इथून पुढे बोलायचं नाही, तुला आमचं बॅकग्राऊंड काही माहिती नाही आहे, शांत बसायचं. मात्र जानकी शांत बसणार का? ती म्हणतात तुम्ही रात्रभर धिंगाणा घालते दारू पिऊन, लोकांना अभ्यास करू देत नाही, झोपू देत नाही. मग मात्र जा ऋषिकेश म्हणतो बस आता ठरलं, या पोरीचा माज उतरवायचाच. पुढे आपल्याला दिसतं की दोघे घरी निघतात. दोघे म्हणजे कोण, ऋषिकेश आणि सारंग. पण रात्री बराच उशीर झाला असतो. नाना चिंतेमध्ये असतात की दोघे उशीर अजून घरी का नाही आले म्हणून. पण त्याच्या गाडीचा आवाज येतो, त्यांना कळतं की आता ऋषिकेश आणि ते घरी आले. पण प्रॉब्लेम काय झाला असतो की ऋषिकेश सारंगच्या मित्रांनी दारू पिली असती आणि त्या दारूचा एक बाटली यांच्या अंगावर सांडली असते, यांच्या बा यांच्या अंगाला पूर्ण घमघाट असतो दारूचा. मग ते दोघे घाबरतात, ते दोघे लपून बसतात. नाना आईसोबत बाहेर येतात अंगणामध्ये, दोघांना शोधायचा प्रयत्न करतात, पण नाना काय दिसत नाही. आईला दिसतं की लपून बसलेत. ते दोघे हात जोडून म्हणतात घरात जा, घरात जा. मग आई त्यांना कसं बसून नानाला घरात घेऊन येते. ती म्हणते वर झोपलेत ते, किती वेळचे आलेत ते. मग दोघे करतात झाडाच्या सहाय्याने वरती रूममध्ये येतात. नाना बाहेरून दार उघडतात, ऋषिकेश सारंग दार उघडा, दार उघडा. मग ते दार उघडतात, ॲक्टिंग करतात की काय हो नाना आम्ही झोपलो होतो, काय बरोबर ना, काय तुमचं काम आहे. मात्र नानाला दिसतं की खिडकी उघडी आहे. मग ते म्हणतात मला कळालं की तुम्ही या खिडकीतून वरती आलात, आता शेवटची वॉर्निंग तुम्हाला देतो मी, इथून पुढे रात्री बाहेर फिरायचं नाही. मग ते बाहेर पडतात. मग सकाळी काय होतं मित्रांनो, इकडे ना जानकी तिचा ऑफिसचा पहिला दिवस असतो, छानपैकी पूजा वजा करते, चहा वगैरे काकांना देते, काकूंना पण चहा देते. मात्र काकू म्हणतात चहा नाही, जेवण करून जा, म्हणजे जेवण तयार कर आमच्या सगळ्यासाठी आपल्यासाठी. आता जानकीला उशीर होत असतो, पण ती काय करणार बिचारी. काका म्हणतात अगं जाऊ दे ना, ऑफिसचा पहिला दिवस आहे, उशीर होऊन जाईल. काकू म्हणतात काही नाही, तिला ह्या घरात राहायला भेटते ना, तिने आपल्या घरातलं काम केलंच पाहिजे. मग मात्र बिचारी जानकी स्वयंपाक वगैरे करत असते. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय.
आजच्या भागात आता काय घडलं तुम्ही बघितलंय, म्हणजे ऋषिकेश जानकीचे भांडणं चालले, तिकडे त्या मकरंदचा वेगळा ट्रॅक चालू आहे. तो जानकीला लव्ह लेटर पाठवतोय आणि आता बघूया पुढे काय होतं ते. पुढच्या भागामध्ये मात्र जानकी त्याच्या काना कानाखाली मारते. ती का मारते हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय घडू शकेल मालिकेत, कमेंटद्वारे कळवा.